नमस्ते मित्रांनो, कसे आहात? तर आजचा दिवस तुमच्या सर्वांना खूप आनंदाचा आणि सुखासमाधानाचा जावो हीच महादेवाच्या चरणी प्रार्थना. आणि हे बघा, फायनली आज भाजी काढायला सुरुवात केली आहे. तर भाजीचा हा आहे पहिला दिवस आणि दुसरा दिवस पण मी ह्याच व्हिडिओच्या पुढे ॲड केला आहे, तो पण बघा, कारण की 2 दिवसाचे व्हिडिओ एकत्र टाकले आहेत मी. आणि भाजी काढायला बायका भेटत नव्हत्या, खूप शोधलं तर ह्या ज्या मावशी आहेत त्या एक भेटल्या. त्या गावात अंगणवाडीमध्ये भात वाटतात आणि तिकडे भात वाटल्यानंतर त्या माझ्याकडे भाजी काढण्यासाठी आल्या. कारण की आमच्या इकडे भाजी काढायला सुरुवात ना 4 वाजता, अगदी 4 वाजता करतात, कारण की इतक्या लवकर पण भाजी जर काढली तर खराब होऊन जाते. आणि ह्या जर भाज्या आहेत ह्या मोहरी, चील वगैरे, त्या तर थोड्याशा म्हणजे ताज्याच काढून लगेच मार्केटला पाठवाव्या लागतात. तर त्याच्यामुळे 3-4 वाजता भाज्या काढायला सुरुवात करता इकडे. तर हे बघा, अशी मी भाजी काढत आहे तिथे. आणि इकडे त्या ताई आहेत. तर प्रत्येकाने म्हणजे आमच्याकडे काय असतं, काही काही एरियामध्ये बघा भाजी उपटायची असते आणि कोणी दुसरं भाजीला बांधत असतं, पण आमच्या इकडे तसं नाही येत. डायरेक्ट आपण स्वतःच एक 100 याचा बंडल घ्यायचा, 100 भाजीचा, आणि स्वतःनीच इथे भाजी काढायची आणि बांधायची. ठीक आहे. तर चला मग आता दुसरा व्हिडिओ पण बघा याच्या पुढे लगेच येत, कारण की मला वेळच नव्हता. भाजीचा पहिला दिवस होता आणि खूप सारी कामे पण होती, म्हणून मी छोटासा व्हिडिओ शूट केला भाजी काढायपुरता. त्याच्या व्यतिरिक्त दुसरा काही जास्त केला नाही, कारण की वेळ नव्हता म्हणून. कारण की खूप धावपळ असते, शेतामधली कामं असतात, त्याच्यानंतर गाईंच्या गोठ्यामध्ये असतं, सर्व असतं, घरातलं असतं, मुलं पण, मुलांचं स्कूल असतं, तर नाही पॉसिबल झालं. तर तुम्ही सगळे मला इतके सपोर्ट करता आहात, त्याच्यामुळे सगळ्यांचे धन्यवाद. ठीक आहेत. आणि हा चला, हा आहेत व्हिडिओ दुसऱ्या दिवशीचा सकाळचा, सेकंड डे. ठीक आहेत. आणि सेकंड डेच्या दिवशी मी सुरुवात सकाळपासून व्यवस्थित केली आहे. बघा आता मी चालले आहेत दुसऱ्या शेतामध्ये. ठीक आहेत, चला मग.
हे बघा मित्रांनो, आज आले आहे शेतामध्ये पाणी भरण्यासाठी. तर आता चिलावर पाणी लावलेलं आहे. हे बघा इकडे. तर पाणी भरायचं काम चालू आहेत. आणि बारे कोण देते माहिती पाण्याचे, तर माझी मुलगी आहेत. ही बघा, इकडे कर काव्या, हात कर बेटा. हां, ते बघा माझी काव्या आहेत ना, बारे देते, पाण्यामध्ये उभी आहेत. तिला खूप आवडतं पाण्यामध्ये खेळायला आणि तीच आता पाणी भरायचं काम तीच करते. हे बघा आता इतकं झाले भरून आणि इतकं बघा इकडे पाणी लावलेले ते असं वाफ्यांवर, आणि अजून 2 वाफे बाकी आहेत. पण मग आता घरी जायचे आहेत, कारण की घरी जाऊन भाजी काढायची आहेत, पालकची भाजी काढायची घरी जाऊन. हे बघा असं पाणी भरतंय पण आता काय करणार आहे, 3 वाजलेत, सकाळपासून आलो होतो भरायला पाणी आणि आता 3 वाजता चालू आहोत घरी, कारण की घरी जाऊन पण भाजी काढायचं काम चालू आहेत. काल पण भाजी काढली, कालचा व्हिडिओ नाही शूट केला, तर कालचा आणि कालचा याच्या पहिले तुम्ही बघितलं असेल या व्हिडिओच्या पहिले. तर भाजी काढली चिलाची, सॉरी मोहरीची, आणि आता 5 पालक काढायचा आहे. ठीक आहे, तर चला मग आता खूप वेळ झाला आहे, परत भाजी पण झाली पाहिजे, उरकली पाहिजे काढून. थांब एक मिनिट, काय भेटलं?
हे दगड भेटले.
छान आहे.
चमकायचे घे.
पाण्यामध्ये ना असे छोटे छोटे गोटे वगैरे सापडत असतात, छान छान. घे. इतका जो वाफा भरून झाला की मोटर बंद करून घरी जाऊ, कारण की खूप वेळ झाला आहे. आणि आता म्हटलं आलेच आहे गाडी घेऊन, तर मग एखादं ओझं मकाचं पण घेऊन जावा, कारण की घरापासून ही शेत थोडंसं लांब आहेत, म्हणून कसं इकडं यायला परवडत नाही, इतकं लांब यायचं. तर म्हटलं आता गाडी खालीच येत रिकामी आहे, म्हणून एक ओझं मी घेतलं गाडीवर. तर तुम्हाला बॅक कॅमेऱ्याने दाखवते मी, ठीक आहे चला. आणि माझ्या भाज्या पण ज्या खाली बघा तिकडे खालच्या साईडला, त्या भाज्या पण मस्त उतरल्या आहेत. आता ती पण भाजी काढायलाच येईल, मोहरी येते. आणि हे बघा मित्रांनो, इकडे टाकलेलं आहेत चील आहे तिकडे, इकडे मोहरी आहेत आणि खालच्या साईडला पण जी उगवली आहेत ना, हे बघा थोडं जवळ करते व्यवस्थित दिसेल तुम्हाला. हे खालच्या साईडला इकडे पण मोहरी आहेत आणि मोहरी आता काढायला नाही आली, अजून एक 8-1 दिवस घेईल तरी. आणि हे बघा इकडे मका आहेत, आता मका पण तोडून घेतलेत मी, एक ओझं, एक दोन ओझं आहे तोडून घेतलेलं, म्हटलं घेऊन जाऊयात, कारण की गायींना मग चारा कमी पडतो. हे बघा गाडीवर टाकलेत, आता जाणार आहोत घरी. ठीक आहे, कारण की 3 वाजले, घरी जाऊन पण भाजी काढायची. तुम्ही आता बघा, तुम्हाला पुढे पण बघायला भेटेलच, बघा व्हिडिओ पूर्ण बघा. अजून घरी जाऊन भाजी काढायची, पालकची भाजी रचायची वगैरे. आता बायका भेटता की नाही माहीत नाही. आणि हे बघा इकडे पण भाजी टाकली आहेत ना, इकडे पण उतरली भाजी बघा, दिसते का? हे बघा अस्ती मस्ती कोळी कोळी भाजी उतरली आहेत ना. तर ही आत्ताच 2-4-5 दिवस झाले असेल टाकून, तरी पण छान मोडवली आहे बघा. काव्या चल लवकर, ए काव्या मोटर बंद करू का? बघ बरं किती भरायचं झालंय. आणि आत्ता आहेत ना हा फायनली शेवटचाच वाफा आहेत, हा भरून झाला की आता मग घरीच जाऊ, कारण की मग घरी जायला पण भाजी पण झाली पाहिजे नाही का. हे झाले, चला भरून जाईल तेवढं. आता मोटर बंद करते. टिफिन वगैरे आणला होता, जेवण वगैरे केलं आम्ही आणि आता 3 वाजलेत, चालू आहोत घरी. थोडं लवकरच आली होती सकाळी. चला मोटर बंद करून जाऊयात घरी.
आणि घरी आल्यावर लगेच ह्या ताईंना गावातून घेऊन आले शाळेमधून आणि लगेच इथे भाजी काढायला सुरुवात केली, कारण की घरात पण नाही गेले, कारण की परत म्हटलं भाजी झाली पाहिजे लवकर काढून. आणि बरं तर ह्या ताई पण भेटल्या, ह्या गावामध्ये बालवाडीत भात वाटप करतात आणि बरोबर 2:30 वाजता त्यांची सुट्टी होते, तर मी लवकर जाऊन त्यांना घेऊन आली. मग त्या काही घरी गेल्या नव्हत्या.
अशा मापात जुड्या बांधता येते बरं का?
हा ना मग.
हा साबण असल्यावर.
अहो काय काय बाया काय म्हणत्या, थोडे मोठे बांधा, ते का मोठे बंधारा बांधता येत नाही, त्यांचे बोट काचतात त्या माहिती का? त्याच्यामुळं मग मी काल मोठे मोठेच बंडल कापले आणि आज बारीक कापले. आज मापात आहे ना. बरी अशी जुडी बांधा हो ताई.
हा हा.
बांधा, छान आहे मस्त का अशी बांधा. कर बंद.
आणि हे बघा आता अर्ध्याला वर भाजी काढून झाली आहेत, थोडीच राहिली आहेत. आणि माझ्याकडे तुम्ही बघितलं का, मी इथे ना असा कपडा गुंडाळलेला आहे, कारण की कपडे खराब होऊ नये म्हणून. तर शेतामध्ये असंच काम करावं लागतं, नाहीतर मग कपडे खूप खराब होतात. आणि ह्या ज्या भाज्या आहेत ना, यांचे डाग कपड्यांना इतके डेंजर पडतात ना की नंतर कपड्यांचे डाग निघत नाही, त्याच्यामुळे अशी सेफ्टीसाठी मग करावं लागतं. तर चला आता मग पटकन भाजी काढून घेतो, नाहीतर खूप नंतर परत मग भाजी काढल्याच्या नंतर पण गाईंचं आवरायचे, दूध काढायचे आहेत, कुटी करायचे, खूप वेळ होऊन जाईल. ठीक आहे, चला मग भाजी काढून झाली, मिस्टरांना गाडी भरून दिली भाजीची आणि मिस्टर गेले आहे मार्केटला. आणि आत्ता मी गोठ्यामध्ये येऊन दूध वगैरे काढले गायींचे आणि नंतर कुटी करून घेत आहेत, कारण की सकाळी पण खूपच म्हणजे कंटाळा येऊन जातो कुटी करायचा आणि सकाळी गायींना मग चारा पण राहत नाही, तर मग संध्याकाळच्या वेळेसच मी कुटी करते. आणि आता हे बघा कुटी झाली करून की गायींना चारा टाकून मग जायचं आहे घरामध्ये. तर हे बघा नंतर कुटी झाल्यानंतर मिस्टर पण घरी आलेत आणि नंतर लगेचच आज चंपाषष्ठी आहेत ना, म्हणजे वांगसट बोलता, तर लगेच देवांची जी तळी भरायचं जे आहेत ना काम, ते आता इथे सर्वजण करतायत. तर लगेचच देवाची तळी भरून घेतली, म्हणजे देवाचे नाव बोलले जाते. तर मग आता देवांची तळी भरून झाल्यानंतर लगेच मी स्वयंपाक पण करत होती आणि देवाला मग गरमागरम आज स्पेशली बाजरीची भाकर, वांग्याचं भरीत, भात आणि मेथी कांद्याची भाजी पण केली होती. तर याचं सर्व नैवेद्य आता इथे देवाला दाखवून देते मी. हे बघा मस्तपैकी देवाला नैवेद्य दिला आहे मी इथे. आणि नंतर मग लगेचच देवाला नैवेद्य दिल्यानंतर आम्ही सर्व जेवायला बसलो, कारण की इतका वेळ झाला होता, तुम्हाला काय सांगू, खूपच टाईम झाला होता इतके सकाळपासून काम आवरता आवरता. आणि मस्त कांद्याची भाजी, वांग्याचं भरीत आणि बाजरीची भाकर खूप छान लागते. स्पेशली बाजरीची भाकर आणि वांग्याचं भरीत छान लागतं खायला. आणि त्यानंतर बघा लगेच जेवण झाल्यानंतर पूर्ण किचन ओटा साफ केला मी इथे. मला एक बोलायचं आहे, आपण किती पण दमलेलो असो ना, म्हणजे मी पण किती दमले असेल ना, तरी पण किचन ओटा व्यवस्थित साफ वगैरे ठेवते आणि नंतरच झोपते, कारण की संध्याकाळची घरामध्ये लक्ष्मी येते बघण्यासाठी. तर असंच व्यवस्थित आवरून ठेवायचं. आणि इथे पाण्याचा हंडा पण भरून घेत आहेत मी, कारण की सकाळी सकाळी मुलांच्या टिफिनसाठी पाणी लागतं ना टिफिन बनवायला. तर मग सर्व असं व्यवस्थित आवरून वगैरे ठेवले मी इथे बघा.
तर हे बघा मित्रांनो, आत्ताच सर्व पूजा वगैरे झाली, जेवण झालं, तुम्ही बघितलंच असेल. मस्तपैकी वांग्याचं भरीत, कांद्याची भाजी आणि बाजरीच्या भाकरी केल्या होत्या. तर सर्वांचे जेवण झालं आणि किचन ओटा वगैरे सर्व साफ केला आणि आता हंडा पण भरतोय पाण्याचा. म्हटलं सकाळी परत मग कसं मुलांचे टिफिन वगैरे करावं लागतात ना म्हणून. तर मग चला, आजचा हा व्हिडिओ होता कसा आवडला, माझं रुटीन कसं वाटलं तुम्हाला, मला नक्की कमेंट करून सांगा, ठीक आहे. आणि थंडी फार वाजते येत, तर आता झोपायची तयारी आहे. चला मग गुड नाईट. आणि हो, त्यापूर्वी व्हिडिओला लाईक करा, ठीक आहे. आणि नवीन जर कोणी पहिल्यांदा व्हिडिओ बघत असेल फर्स्ट टाईम, तर व्हिडिओला चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका, ठीक आहे. चला बाय, गुड नाईट.